नमस्कार, आपल्या सर्वांचं सप्तरंगीमध्ये स्वागत आहे. बऱ्याच काळानंतर आपण हा व्हिडिओ पोस्ट करत आहोत. काही कारणास्तव ह्या गोष्टी शक्य होत नाहीत, अपडेट देणं शक्य होत नाही, परंतु आपण प्रयत्न करणार आहोत की रेग्युलर आपल्याला अपडेट शासकीय कामांचे मिळत राहतील. आजचा हा व्हिडिओ स्पेशल आपला आहे, ज्या शासकीय पेन्शनधारक योजना आहेत, जसे की संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी श्रवणबाळ योजना आहे, त्यामध्ये घटस्फोटित महिला असो, अठरा अनाथ मुलं असोत, अपंग असोत, निराधार व्यक्ती असो, त्यांच्यासाठी जी pension योजना चालू आहे, ज्यांचं लाभ आता पंधराशे दरमहा मिळत आहे, अशा व्यक्तींच्या ज्यांची pension बंद आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर काहींचे pension येणे बंद झाले आहेत, त्याचे कारण अशा प्रकारचं आहे, टेक्नॉलॉजी भारत सरकार थोडंसं बदलत आहे, आपला डाटा अपडेट करत आहेत, गोष्टी थोड्याशा चेंजेस करत आहे, त्यामुळे ह्या गोष्टींचं एरर आलेलं आहे. सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की भारत सरकारने आता एक नवीन सिस्टम अवगत केलेली आहे, ती म्हणजे D B T. D B T म्हणजे काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये पैसे येण्याचं हे केलेलं आहे. डायरेक्ट खात्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा एक कडी जोडलेली आहे, ती म्हणजे आधार सीडिंग. आधार सीडिंग म्हणजे नक्की काय, तर आपल्या बँक खात्याला आपला आधार कार्ड लिंक असणं. यामध्ये सुद्धा काहींना प्रश्न असू शकतो की काहींचा तर एकच खातं असेल, पण काहींचं एकापेक्षा जास्त खाते असू शकतात, दोन ते पाच खाते असू शकतात जे काही. मग त्यावेळेस काहींना प्रश्न होतो की मी तर आधार कार्ड सर्व ठिकाणी दिलेला आहे, मग तर त्याशी काही लेणं देणं आहे लेणं देणं नाही. आधार सीडिंग म्हणजे आपण जरी आपली कॉपी प्रत्येक खात्यामध्ये दिली असली तरी तो खात्याला कोणत्या तरी एका खात्यालाच आपली आधार कार्ड हा लिंक असतो, त्याला आधार सीडिंगसुद्धा म्हटलं जातं. हे आपल्याला बऱ्यापैकी शब्द ऐकला असेल. तर pension जर आपली नसेल येत, म्हणजे पूर्वीपासून जी चालू असेल ती नसेल येत, तर त्यासाठी आपण काय करू शकता हे या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर आपण आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही ते बघा. त्याचप्रमाणे आपला आधार कार्ड काही कारणास्तव अपडेट नसेल झाला तर त्याला एकदा फिंगर स्कॅन वगैरे करून अपडेट करून घ्या. त्याचप्रमाणे आपल्या बँक खात्याला आपला आधार कार्ड सीडिंग आहे की नाही ते खात्यामध्ये जाऊन चेक करा. किंवा काहींचं असं असू शकतं की आपले पूर्वी एका खात्यामध्ये पैसे यायचे पण अचानक दुसऱ्या खात्यामध्ये यायला लागले, तर ती हीच सिस्टम आहे डी बी टी आधार सीडिंगची. तर तसंसुद्धा झालं असू शकतं आपलं. आपण पहिले आपले पूर्ण जे जेवढेही खाते आहेत, पोस्टामध्ये असो किंवा इतर सहकारी बँकेमध्ये असो, शासकीय बँक असो, त्याच्यामध्ये प्रथमतः जाऊन चेक करा. तिथे नाही आले पैसे तर मात्र आपल्याला हे आपल्या आधार कार्डमध्ये सॉरी बँकमध्ये आधार कार्ड जाऊन लिंक करा, मोबाईल नंबर लिंक करा. त्याचप्रमाणे आधार कार्डला आपले मोबाईल नंबर लिंक करा. आधार कार्ड आपले लिंक मोबाईल नंबर जरी लिंक असेल तर त्याला अपडेटसुद्धा करून घ्या. तर हे जर आपण केलं तर नक्कीच आपले पैसे काही महिन्यामध्ये चालू होऊ शकतात. काही महिने म्हणजे अर्थातच दोन ते तीन महिन्यामध्ये चालू होऊ शकतात जर बंद असतील तर. अजून आपल्या ह्याच्यामध्ये तपास करायचा तर आपण कुठे जाऊ शकतो, तर ज्या एरियातील तहसीलमध्ये म्हणजे आपण ज्या विभागामध्ये राहतो त्याचं जे तहसील आहे, जे तालुक्याचं तहसील आहे, त्या तहसील ऑफिसच्या pension विभागामध्ये आपण स्वतः आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर आणि सोबत रेशन कार्ड वगैरे, bank passbook updated update entry करून घेऊन जाणे, स्वतः घेऊन जा आणि तिथे एकदा इन्क्वायरी करा. अशा प्रकारचं आपण केलं प्रोसेस तर आपली नक्कीच pension येईल किंवा आपल्याला माहिती पडेल आपली pension का बंद झालेली आहे. यामध्ये saptarangi एक विशेष सुविधा उपलब्ध करते, ती म्हणजे काही तालुक्यांसाठी जिथे आपली रेंज आहे, जिथे आपण जातो येतो, ती म्हणजे वसई तालुका, श्रीवर्धन तालुका आणि म्हसळा तालुका यांच्यासाठी. म्हणजे अगोदरची जी माहिती दिलेली आहे हे पूर्ण भारत देशातील नागरिकांसाठी आहे, कारण की pension ह्या सर्व भारतभर चालू आहेत. परंतु ज्या सुविधा आम्ही पुरवू शकतो, saptarangi पुरवू शकतो, ते तालुके हे तीन आहेत, श्रीवर्धन, म्हसळा आणि वसई. ज्यांना शक्य नाही आहे, कारण का बऱ्याच जण आपण जरी काही जण जे गावी राहतात त्या गावी राहून वरिष्ठ असतात त्यांना जाऊन माहिती पडत नाही किंवा तेवढं काही समजत नाही, तसे व्यक्ती किंवा मुंबई ठिकाणी राहतात आणि ते आपल्याला त्याच्यासाठी जाता येत नाही किंवा त्याच्यासाठी काही पाठपुरावा करता येत नाही. जर आपण स्वतः गेला तर अतिउत्तम आहे, परंतु जर आपल्या जायला जमत नसेल, काही गोष्टी समजत नसतील, तर अशा व्यक्तींनी, या तिन्ही ताकु तालुक्यातील व्यक्तींनी आम्हाला संपर्क करायचा आहे. ह्या व्हिडिओच्या खाली एक लिंक दिली जाईल, सर्व लिंक दिली जाईल, त्याच्यामध्ये आपले माहिती आपण भरायची आहे आणि त्यामधून आपल्याला फोन केलं जाईल. काम हे करण्यासाठी आम्ही काही नॉमिनल फी, म्हणजे कोणतीही मोठी फी हजार, दोन हजार, तीन हजार अशा प्रकारची फी न घेता नॉमिनल फीमध्ये ही सुविधा आपलं pension कशी चालू होईल ही सुविधा पुरवण्याचं काम करणार आहोत. त्यामुळे नक्की आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, आपली कोणती अशी अडचण अशा प्रकारची अडचण असेल तर आपण नक्कीच व्हिडिओच्या लिंकमधील माहिती भरावी. आमच्याकडून आपल्याला संपर्क नक्कीच केला जाईल. त्याचप्रमाणे आपल्याला या ही सुविधा उपलब्ध करण्याचं कारण अशा प्रकारचं आहे की आपण ही मुंबईमधून सुद्धा आपल्याला ही ऑपरेट होईल, फोनच्या माध्यमातून सुद्धा ही होण्यासारखी प्रोसेस आहे. यासाठी कुठं आपल्याला जावं लागणार नाही. अशा प्रकारची सुद्धा म्हणजे आमच्याकडून सुविधा आहे ह्या तीन तालुक्यांसाठी. स्वतः गेलात तर खूपच अतिउत्तम आहे, पण नसेल काही कारणास्तव जमत तर नक्कीच आपण येऊ शकता. माहिती आणि सुविधा उपयोगाची वाटल्यास आपण आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. त्याचप्रमाणे अनेक शासकीय योजना, त्यांचे अपडेट, त्यांच्या सुविधा ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचप्रमाणे एक गोष्ट राहायची सांगायची राहून गेली की या तिन्ही तालुक्यातील जे लाभार्थी व्यक्ती आहेत त्यांना नवीन pension चालू करायची असेल तर ती सुद्धा सुविधा आपल्याकडे चालू होणार आहे. त्यासाठी सुद्धा आपण फॉर्म भरू शकता. त्याचप्रमाणे कोणत्या कोणत्या योजना आहेत, त्याच्यामध्ये पात्र कोणते कोणते व्यक्ती आहेत त्याचीसुद्धा आपण व्हिडिओ या यूट्यूबच्या माध्यमातूनच आपल्याला देणार आहोत. त्यामुळे आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, आपल्याला नोटिफिकेशन येत राहतील. फोनवरती सर प्रत्येकाला सांगणं थोडंसं कठीण जाते, त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती पुरवण्याचं काम करणार आहोत. धन्यवाद.